कुरूंदवाड येथील पार्श्व होंडा शोरूममध्ये महिलांचा आनंद आणि सन्मान वाढवणारा मेळावा व हळदी कुंकवाचा कार्यक्रम रंगला. 8 मार्चला संपूर्ण जगभरात महिला दिन महिलांच्या सन्मानार्थ मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. ठिकठिकाणी जागतिक महिला दिनानिमित्त अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. याच अनुषंगानं शिरोळ तालुक्यातील कुरूंदवाड येथील बायपास मार्गावर असलेल्या पार्श्व होंडा शोरूममध्ये जागतिक महिला दिन सप्ताहाच्या निमित्तानं महिलांचा आनंद आणि सन्मान वाढवणारा मेळावा व हळदी कुंकूच्या कार्यक्रमाचं आयोजन करून पार्श्व होंडा शोरूमनं सामाजिक बांधिलकी जपली. यावेळी महिलांसाठीच्या क्विज गेम्स, हास्यविनोद, उखाणे, निखळ गप्पा यासह मनोरंजनाचा धमाका आयोजित केला होता. यावेळी राज्यस्तरीय आदर्श कलारत्न पुरस्कार प्राप्त झी मराठी चला हवा येऊ द्या फेम हास्य कलाकार वृषभ अकिवाटे यांचा हास्यविनोद कार्यक्रम पार पडला. यावेळी उपस्थित शेकडो महिलांनी हसण्याचा आनंद लुटला. यावेळी प्रसिद्ध व्याख्यात्या, माजी नगराध्यक्षा प्राध्यापिका सौ मनीषा डांगे यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य सौ सुनंदा दानोळे, सौ इंद्रायणी पाटील, माजी नगराध्यक्षा सौ मनीषा डांगे, मिरज PSI सौ सपना अडसूळ, शिरोळच्या आरोग्य अधिकारी सौ सरिता मगदुम, पार्श्व होंडा शोरूमचे प्रमुख प्रीतम मगदुम, अजिंक्य नरुटे, सेल्स मॅनेजर कोमल रुकडे आदी प्रमुखांसह होंडा शोरूममधील सर्व स्टाफ आणि ग्राहक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.